बोरगाव येथे माळावर महिलेला लुटणाऱ्या संशयिताच्या कवठेमहांकाळ पोलिसांनी आवळल्या मुसक्या. कवठेमहांकाळ शहरातून एका महिलेला लिफ्ट देण्याच्या बहाण्याने मोटरसायकलवरून जबरदस्तीने घेऊन जाऊन चाकूचा धाक दाखवून महिलेच्या अंगावरील सोने लुटणाऱ्या आबा बाबासो शेळके वय पंचेचाळीस राहणार वाशाण, तालुका जत, जिल्हा सांगली याला कवठेमहांकाळ पोलिसांच्या गुन्हे प्रकटीकरण शाखेच्या पथकाने अटक केलेली आहे. या चोरट्याकडून पोलिसांनी चोरीच्या गुन्ह्यातील चाळीस हजाराचा मुद्देमाल जप्त केला आहे. कवठेमहांकाळ तालुक्यातील विठुरायाची वाडी गावातील प्रीता खोत या वीस नोव्हेंबर रोजी आरेवाडी येथे देवदर्शनासाठी जाण्यासाठी शहरातील युवावाणी चौक या ठिकाणी थांबलेल्या होत्या. यावेळी एका अज्ञात व्यक्तीला कुची कॉर्नर येथे सोडा असे सांगून लिफ्ट मागितले होते. यावेळी मोटरसायकलवरील अज्ञात चोरट्याने कुची कॉर्नर येथे गाडी न थांबवता थेट जबरदस्तीने धमकी देऊन बोरगावच्या पुढे कोड्याच्या मळावर गाडी घेऊन जाऊन प्रीती खोत यांना चाकूने भोसकेन अशी धमकी देऊन त्यांच्या कानातील कर्णफुले व गळ्यातील मंगळसूत्राचा चाळीस हजार रुपयांचा ऐवज लुटला होता. कवठेमहांकाळ पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक प्रवीणकुमार कांबळे यांनी सदर गुन्ह्याच्या ठिकाणी भेट देऊन वेगवेगळी पथके तयार करून वेगवेगळी पथके करून तपास सुरू केला. कवठेमहांकाळ पोलीस ठाण्यातील पोलीस शिपाई सिद्धराम कुंभार यांना गोपनीय बातमी व तांत्रिक माहितीच्या आधारे सदर गुन्ह्यातील आरोपी वाशाण तालुका जत येथील खात्री असल्याची खात्रीशीर बातमी मिळाली. कवठेमहांकाळ पोलीस ठाण्याच्या डीबी पथकाने वाशाण तालुका जत येथे जाऊन आरोपीस ताब्यात घेऊन त्याच्याकडे तपास केला असता त्याने गुन्हा कबूल केल्याने त्याच्याकडे चोरीचा मुद्देमाल मिळून आला. सदर गुन्ह्यात कोणताही पुरावा नसताना पोलिसांनी कसोशीने प्रयत्न करून गुन्हा उघडकीस आणण्यात यश आले आहे. सदर कारवाईमध्ये पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अपर पोलीस अधीक्षक कल्पना बारवकर, उपविभागीय पोलीस अधिकारी जत विभाग सचिन थोरबोले यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक प्रवीणकुमार कांबळे, सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रय कोळेकर, पोलीस उपनिरीक्षक रवींद्र भापकर, सहाय्यक पोलीस फौजदार Sanjay Kamble, police head constable Nagesh Masal, Shrimant Kare, Siddharam Kumbhar, Sheetal Jadhav, Abhijit Kasar, cyber police ठाण्याकडील अभिजित पाटील, अजय पाटील यांनी सहभाग घेतला.
कवठेमहांकाळ पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर चारशे बावन्न अब्लिक दोन हजार पंचवीस यामध्ये जबरी चोरीचा प्रकार झाला होता. यामध्ये वीस अकरा दोन हजार पंचवीस रोजी महिला त्यातली फिर्यादी प्रीता खोत यांना अ, आरेवाडी येथे देवदर्शनासाठी जाण्याकरता उभे राहिले असता एका इसमाने लिफ्ट देण्याच्या बहाण्याने त्यांना गाडीवर घेऊन आरेवाडी येथे न नेता त्यांना बोरगाव येथील अ, कोड्याचा माळ येथे नेऊन त्यांच्या त्यांना चाकूचा धाक दाखवून त्यांच्या कानातील कर्णफुले व गळ्यातील सोन्याचं अ, मंगळसूत्र हे काढून घेतले होते. सदर गुन्ह्यामध्ये कुठल्याही प्रकारचा पुरावा किंवा काही नसताना तांत्रिक अ, माहितीच्या आधारे तसेच गुप्त बातमीदाराद्वारे सदरचा गुन्हा उघडकीस आणलेला आहे. यातील आरोपी आबा बाबासू शेळके म्हणून आहे, जो जत येथील वाशान येथील आहे. त्याला आपण तांत्रिक आणि गोपनीय माहितीच्या आधारे त्याला ताब्यात घेतलेला आहे. तसेच त्यातला सर्व मुद्देमाल ताब्यात घेतलेला आहे आणि त्या गुन्ह्यात वापरलेली गाडी देखील ताब्यात घेतलेला आहे. सदर आरोपी आता अटकेत आहे. तर पोलीस निरीक्षक कवठेमहांकाळ किंवा सांगली जिल्हा पोलीस दलाच्या वतीने मी आपल्या कवठेमहांकाळ हद्दीतील महिलांना एक आवाहन करू इच्छितो की असे कोणा कोणी अनोळखी व्यक्तींना कडे लिफ्ट मागू नका किंवा लिफ्ट मागत असताना ती व्यक्ती जर आपल्या विरुद्ध बाबत काही चुकीचे करणार असेल तर त्या ठिकाणी आपण प्रतिकार करण्याचा प्रयत्न करा किंवा डायल एकशे बाराला डायरेक्टली कॉल करू शकता.